संतान प्राप्तीचे नियम आणि उपाय. आदिकालापासून ऋषींनी संतान प्राप्तीसाठी काही नियम आणि संयम इत्यादी निर्धारित केले होते. जीवनात प्रत्येक दंपतीची ही इच्छा असते की त्यांची किमान एक तरी संतान असावी. काही रात्र असतात ज्यात संभोग नाही करायला पाहिजे, जसे अष्टमी, एकादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, पौर्णिमा आणि अमावस्या. सहवासाच्या काही रात्री, मासिक स्राव थांबल्याचा शेवटचा दिवस, ऋतुकालानंतर चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा आणि सोळाव्या रात्री गर्भधारणामुळे पुत्र तथा पाच, सात, नऊ, अकरा, तेरा व पंधराव्या रात्री गर्भधारणामुळे कन्या जन्म घेते. चौथ्या रात्रीच्या गर्भामुळे झालेला पुत्र अल्पायू, दारिद्र्य होतो. पाचव्या रात्रीच्या गर्भामुळे जन्म घेतलेली कन्या भविष्यात फक्त मुलींनाच जन्म देईल. सहाव्या रात्रीच्या गर्भामुळे मध्यम आयुचा पुत्र जन्म घेईल. सातव्या रात्रीच्या गर्भामुळे जन्म घेणारी कन्या वांझ होईल. आठव्या रात्रीच्या गर्भामुळे जन्म घेतलेले बालक ऐश्वर्यशाली असेल. नवव्या रात्रीच्या गर्भामुळे ऐश्वर्यशालिनी मुलीचा जन्म होतो. दहाव्या रात्रीच्या गर्भामुळे चतुर पुत्राचा जन्म होतो. अकराव्या रात्रीच्या गर्भामुळे चरित्रहीन मुलीचा जन्म होतो. बाराव्या रात्रीच्या गर्भामुळे पुरुषोत्तम पुत्र जन्म घेतो. तेराव्या रात्रीच्या गर्भामुळे वर्णसंकर पुत्री जन्म घेते. चौदाव्या रात्रीच्या गर्भामुळे उत्तम पुत्राचा जन्म होतो. पंधराव्या रात्रीच्या गर्भामुळे सौभाग्यवती पुत्री जन्म घेते. सोळाव्या रात्रीच्या गर्भामुळे सर्व गुणसंपन्न पुत्र जन्म घेतो. पुरातन कालाचे लोक उपरोक्त नियम संयमाने संतान उत्पत्ती क्रिया करतो.